Ramchandra Done या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला पुस्तकाचे महत्त्व याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे करून देणार आहे. पुस्तके आपल्या जीवनात ज्ञान, माहिती आणि मनोरंजनाचे महत्त्वपूर्ण साधन आहे. त्यातून आपले आपले जग आणि स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे ओळखतो. तसेच आपले व्यक्तिमत्व आणि विचारसरणी समृद्ध होते. त्यामुळे जीवन एक म्हणजेच अधिक अर्थपूर्ण होते. आता पुस्तकाचे महत्त्व या संबंधी संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे करून देणार आहे. ज्ञान आणि माहितीचा स्रोत. पुस्तके विविध विषयाची माहिती आणि ज्ञानाचा खजिना आहेत. त्यामुळे आपण नवीन गोष्टी शिकतो आणि आपले ज्ञान वाढते. कल्पनाशक्ती आणि सर्जनशीलता वाढवतात. पुस्तके वाचल्याने आपल्या मनात नवीन कल्पना येतात. त्यामुळे आपली कल्पनाशक्ती आणि सर्जनशीलता वाढते. त्यानंतर आहे व्यक्तिमत्व विकास. पुस्तक वाचल्याने आपले विचारसरणी आणि व्यक्तिमत्व विकसित होतो. त्यामुळे आपण अधिक चांगले निर्णय घेऊ शकतो. आता मनोरंजन. पुस्तक केवळ ज्ञानाचे साधन नसून त्यातून आपण मनोरंजनाचा आनंद घेतो. संस्कृती आणि समाजाची ओळख. पुस्तकाच्या माध्यमातून आपण विविध संस्कृती आणि समाजाची माहिती मिळवतो, ज्यामुळे आपली जाणीव वाढते. भाषा आणि संवाद कौशल्ये. पुस्तके वाचल्याने आपल्या भाषा आणि संवाद कौशल्याची वाढ होते. आत्मविश्वास वाढतो. पुस्तक वाचून आपण अनेक गोष्टी शिकतो, त्यामुळे आपला आत्मविश्वास वाढतो. नैतिक मूल्ये. पुस्तका पुस्तके आपल्याला चांगले आणि वाईट यात यातील फरक ओळखता ओळखायला शिकवतात. इतिहास आणि भविष्य. पुस्तके आपल्याला आपल्या इतिहासाची आणि भविष्याची माहिती देतात.
त्यामुळे आपण आपल्या जीवनात योग्य निर्णय घेऊ शकतो. शांतना शांतता आणि एकांत. पुस्तके आपल्याला शांत आणि एकांत वातावरणात रमण्याची संधी देतात. त्यामुळे आपण आपल्या विचाराचा आणि भावनाचा योग्य वेळ देऊ शकतो. तर अशा प्रकारे मी तुम्हाला म्हणजेच पुस्तकाचे महत्त्व याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे करून दिलेली आहे. तर असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या YouTube channel M M theory and practical या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओच्या सूचना प्राप्त होतील. धन्यवाद.